संगमनेर तालुक्यातील अकलापूर येथे भव्य दत्त जयंतीनिमित्त जन्मोत्सव सोहळा पार पडला. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संगमनेर तालुक्यातील अकलापूर येथे स्वयंभू दत्तात्रय महाराज जयंतीनिमित्त शनिवार दिनांक 14 डिसेंबर रोजी जन्मोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले स्वयंभू दत्त महाराजांचे वास्तव्य, संत ज्ञानेश्वर निवृत्ती सोपान मुक्ताबाई यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, महान तपस्वी रंगनाथ स्वामी यांची तपोभूमी, संत कोंडाजी बाबा यांची संजीवनी समाधी असलेली भूमी, विश्वगौरवप्राप्त परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज यांचे आशीर्वाद लाभलेल्या पवित्र अशा अकलापूर येथील या महान भूमीत स्वयंभू दत्तात्रय महाराजांचे भव्य दिव्य मंदिर आहे. या जन्मोत्सवानिमित्त पुणे, मुंबई, नाशिक, नगर यांसह जिल्ह्यातून भाविकांनी मोठ्या संख्येने दर्शनासाठी गर्दी केली होती. पहाटे 5 वाजल्यापासून विविध कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात आले होते. ध्वजारोहण, होमहवन, आरती, भजन, महाप्रसाद, दिंडी व पालखी सोहळा तसेच कीर्तनाचे देखील आयोजन करण्यात आले होते. या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त नवनिर्वाचित संगमनेर विधानसभेचे आमदार अमोल खताळ, अकोले विधानसभेचे आमदार डॉक्टर किरण लहामटे, जुन्नर विधानसभेचे आमदार शरददादा सोनवणे, पारनेर विधानसभेचे आमदार काशीनाथ दाते सर या आमदारांनी दत्तात्रय महाराजांच्या दर्शनासाठी उपस्थित दाखवली. या सोहळ्यासाठी आपली व्यवसाय थाटण्यासाठी व्यावसायिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. कानोसा न्यूज, अकलापूर.
जे आज आपल्या स्वयंभू श्री दत्त जन्मोत्सवासाठी अकलापूर येथे उपस्थित राहिले त्या सर्वांचं स्वागत करतो, आभार मानतो. यापूर्वीसुद्धा बऱ्याच वेळेस मला आपल्या सर्वांमुळं दत्त महाराजांचा दर्शनाचा योग आला आणि जो सगळ्यांना अनुभव आहे, इथे येणाऱ्या प्रत्येक भाविक भक्ताला जो अनुभव येतो तो मला सुद्धा आला आहे. मला आता नागपूरला निघायचं आहे. नागपूरला निघायचं असताना सुद्धा मला काल मुंबईला जायचं होतं. मी लवला फोन केला, अरे मी रात्री 12:30 12 वाजता येतो, दर्शन घेऊन लगेच जातो. परंतु नंतर मुंबई रद्द झाल्यामुळं आज नागपूरला जायचं असल्यामुळं ते बी ठरवलं का आज पहिल्यांदी दत्त महाराजांचं अकलापूरला दर्शन घेतल्याशिवाय पुढं जायचं नाही. निश्चितच आज आपल्या पंचकृषीमध्ये भागामध्ये, आज आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये स्वयंभू दत्त महाराजांचं जे जागृत देवस्थान आहे याचा अनुभव नगर जिल्ह्यातील, बाहेरील राज्यातील बऱ्याच जणांनी घेतला आणि यापूर्वी सर्व लोकप्रतिनिधी असतील, सर्व पक्षीय लोकप्रतिनिधी असतील, त्यांनी ज्या पद्धतीने ते योगदान दिलं आहे त्या योगदानाच्या माध्यमातून आज इथं निश्चितच एक चांगलं नंदनवन झाल्यासारखं दिसतंय. येणाऱ्या कालावधीमध्ये तर नाही सांगतो मी तरी, आता तुम्ही लगेच नाही म्हणले तरी दादा म्हटले का आम्हाला खूप अपेक्षा आहे. अपेक्षा आहे म्हणून तर 40 वर्षापासून विटलेल्या जनतेने मला 41 वर्षाच्या मुलाला या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करायची संधी दिली.
मी एक वर्षाचाच होतो त्यावेळेस ते लोकप्रतिनिधी झाले होते. त्यामुळे तुम्ही अजिबात ही काळजी करू नका. आत्ताशी मला 15 दिवस नाही झाले मी आमदार होऊन, पण या तालुक्यामध्ये, संगमनेर तालुक्यामध्ये कामाचा धडाका किंवा संगमनेरमध्ये आल्यानंतर तुम्हाला कामाची पद्धत जाणवली असेल, संगमनेर कशा पद्धतीने शांत झालंय. आपल्या हिंदू बांधवांना सुद्धा कधी कुणी भेटल्यानंतर, आता आपलेच सर्व आहेत, पण जिथं ज्या भागात त्रास होता त्यांना एकदा भेटून विचारून बघा, बाबांनो आता काय, आपल्याला कुठल्याही लोकांना कुठल्याही समाजाला दोष द्यायचा नाही, परंतु प्रत्येक ठिकाणी जे विकृत आपल्यात बी जे काही विकृत आहेत त्यांचा आपण बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही. निधीबाबत काळजी करू नका. मी एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाचा आमदार आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पक्षाचा माजी विधानसभा निवडणूक प्रमुख आहे आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसमध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे आणि विखे पाटलांचा कुटुंबातील सदस्य आहे. त्यामुळे या चार नेत्यांचा, महाराष्ट्रातील दिग्गज नेत्यांचा आपल्याला आशीर्वाद आहे. मला शब्द दिलेला आहे का विकासासाठी संगमनेर तालुक्याच्या 1 रुपया प्रत्येक आमदारापेक्षा तुला जादा दिला जाईल. 288 आमदार आहेत, त्यातील सर्व आमदारांपेक्षा जास्त निधी देण्याबाबत मला सर्व वरिष्ठ नेत्यांनी सूचना केली आहे. तुम्ही जसं म्हणाला का अकोला संगमनेरमुळे जरा थोडं दुर्लक्ष होतंय, यापुढं निश्चित ती काळजी घेतल्या जाईल. 29ला काय होईल, 32ला काय होईल, 34ला काय होईल मला माहीत नाही, पण मला जे 5 वर्ष भेटलेत त्या 5 वर्षाच्या माध्यमातून धार्मिक क्षेत्रातील कुठं काय आपल्या तालुक्यातील, तालुका म्हणतो मी विधानसभा नाही बोललो, कारण मी तालुका म्हणून आपल्याला काम करायचं आहे. आपले सहकारी इथले आमदार लामटे साहेब आहेत, त्यांचंसुद्धा आपल्यावर विशेष प्रेम आहे, ते सुद्धा आपल्याला सर्व पद्धतीने मदत सहकार्य करताय. माझासुद्धा आपल्याला निश्चित प्रयत्न राहील येणाऱ्या कालावधीमध्ये माझ्या परीने जे काही शक्य होईल या भागाचं आपल्याला एक जसं नारायणपूरचं तीर्थक्षेत्र देवस्थान मोठ्या याच्यात भाविक भक्त परराज्यातून येतात, आज आपल्या अकलापूर सारख्या ठिकाणी सुद्धा बरेच जण येतात, पण जिथं आपल्याला अजून काही गरज पडेल भक्त निवासासाठी बोलले, प्रत्येक बाबतीत मी तुमच्या पाठीशी उभा राहील. फक्त मला आठवण देत चला. आता कामाचा व्याप वाढलाय, पहिला अमोल हाय तोच आज बी आहे. तुम्ही म्हणले मला, मीच लोकांना सांगतोय का दादांनो मला आज साहेब म्हणू नका, मला भाऊ म्हणा. कालही भाऊ म्हणत होते, त्या लोकांना मी सगळ्यांना सांगतोय साहेब म्हणू नका, भाऊ म्हणा. तुमचा भाऊ आहे, तुमचा मुलगा आहे, म्हणून आज इथपर्यंत आलोय. येणाऱ्या आज दत्त जन्मोत्सवात आल्या सर्व भाविक भक्तांना पुन्हा शुभेच्छा देतो. आरतीचा टायमिंग झाला, आरतीच्या वेळेस बोलणं योग्य नाही, पुन्हा शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
विधानसभेची निवडणूक होऊन 13 दिवस झालेत. माझा पारनेरनगर मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी चांगल्या मतानं त्या ठिकाणी मी निवडून आलेलो आहे. त्यानंतर सातत्यानं जनतेचा एवढा मोठा प्रचंड प्रतिसाद आणि आशीर्वाद मला निश्चितपणे होता आणि त्यामुळं गेले 13 दिवस माझे कसे गेलेत ते मलासुद्धा समजायला तयार नाही. रोज लोकांच्या झुंडीच्या झुंडी, कार्यकर्त्यांच्या झुंडीच्या झुंडी त्या ठिकाणी मला पारनेर येऊन माझा सत्कार करण्यासाठी त्या ठिकाणी येत आहेत. वेगवेगळ्या ठिकाणचे काही कार्यक्रम असतील, मग दत्त जयंतीसारखा कार्यक्रम असेल किंवा अन्य काही धार्मिक कार्यक्रम असतील, त्या ठिकाणी आग्रहपूर्वक त्या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या निमंत्रणावर जावं लागतं आणि म्हणून मला माझी निवडणूक संपलीच नाही अशा पद्धतीचा भास निश्चितपणे झालेला आहे. निवडणुकीमध्ये जितका मी फिरत होतो त्याच्यापेक्षा जास्त फिरती ही निवडणूक झाल्यानंतर सुरू झालेली आहे. तब्येतीचा <coughs> तक्रार असताना देखील मी लोकांचा आग्रह आणि लोकांचे आभार मानण्यासाठी सातत्यानं मतदारसंघामध्ये आणि मतदारसंघाच्या बाहेर देखील ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केलं त्यांच्याकडे जाण्याचा माझा निश्चितपणे प्रयत्न आहे आणि मतदारांचे आभार मी मानत आहे.
बऱ्याच वर्षापासून दत्त महाराजांच्या दर्शनाला मी अकलापुराला येत असतो आणि सध्या मंत्रिमंडळाच्या शपथविधीची धावपळ आहे सगळं, त्यामुळं बरेच दिवस मुंबईत होतो. आणि वाटलं होतं आज मी अकलापूरला दत्त महाराजांच्या दर्शनाला येईल की नाही, परंतु माझा आता इतक्यात मी आलो आहे, आता दत्त महाराजांचं दर्शन करणार आहे. खरं तर पठार भागातील हे देवस्थान एकमुखी दत्त जो श्रद्धा भावना सगळ्या लोकांची आहे आणि नवसाला पावणारा गुरुदेव दत्त असं सगळं आहे. माझ्या कित्येक मित्रांनी इथं नवस केला होता, कोण म्हणे 7 नारळ तर कोण म्हणे पेढे, असा कोणी नारळ ठेवून गेले. आणि इथल्या ज्या महाराजांनी मला एक सातमुखी रुद्राक्ष खास माझ्यासाठी आणून दिला. म्हणजे ही सगळी भावना, ही सगळी सदिच्छा माझ्याबरोबर या सामान्य जनतेची, इथल्या भागातील लोकांची होती. अकोले विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेनं मला आमदार केल्यानंतर मी पहिल्यांदा दत्त महाराजांच्या दर्शनाला येतोय. मला मनस्वी आनंद आहे. आणि या दत्त महाराजांच्या इथल्या देवस्थानचं वैशिष्ट्य आहे की इथं जर तुम्हाला महाप्रसाद द्यायचा असेल, खिचडीचा कार्यक्रम, तर कमीत कमी 2-3 वर्षाची तुम्हाला वेटिंग आहे दर गुरुवारी द्यायचं असेल तर. असं सगळं या देवस्थानाचं वैशिष्ट्य आहे. एकदा तरी महाराष्ट्रातून, देशातून त्या अकलापूरच्या दत्त महाराजांच्या दर्शनाला यावं ही मी सगळ्यांना विनंती करतो. हे देवस्थान अहमदनगर अहिल्यादेवी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, जुनं नाव अहमदनगर आणि संगमनेर तालुक्यातील पठारावरती हे देवस्थान आहे. तर मी सगळ्यांना परत एकदा विनंती करतो की एकदा तरी दत्त महाराजांच्या दर्शनाला या आणि नक्की दत्त महाराज.